हॅलो, नमस्कार. कसं सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. व्यायामाचाच एक महत्त्वाचा भाग टॅपिंग. बसल्या जागी कसं करायचं बघणार आहोत आपण आणि त्याचं महत्त्व काय, तर जसं नदी वाहत असते तोपर्यंत ती सजीव असते. वाहतं असलं पाणी की स्वच्छ असतं, निर्मळ असतं, त्यात घाण होत नाही. पण तेच एक तळं किंवा मग डबकं म्हणा, पावसाचं पाणी साठतं, ते पण तर पाणीच आहे ना. पण त्याचं काय होतं मग, तिथे घाण साठायला लागते, ते पाणी स्वच्छ नाही राहत. म्हणून आपल्या शरीरातलं रक्त पण वाहतं पाहिजे सतत. आपण एका जॉईंटवर 10 वेळा करणार आहोत, तुम्ही जास्त वेळा पण करू शकता. आणि हे टीव्ही बघताना सरळ समोर चालू करायचं, कधीही करू शकता. फक्त पोटावर किंवा जे मानेवर वगैरे करायचं आहे टॅपिंग, ते थोडं जेवणानंतर एक अर्धा तासाचा ब्रेक घ्या आणि केलं तरी चालेल. प्रत्येक जॉईंटवर 10 वेळा करायचे. मी सुरुवात करते आणि करता करता आपण थोडंसं बोलूया आपण. तर शरीरातले जेवढे पण जॉईंट्स आहेत त्याच्यावर आपल्याला टॅपिंग करायचे आणि डोक्यावर सुद्धा, पाठीवर सुद्धा. सुरुवात करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. इकडनं केलं, आता ह्या बाजूनी पण 1 2 3 4 5 6 7 8 9 10. टॅपिंग करणं का महत्त्वाचं आहे, तर रक्तप्रवाह आपल्या शरीरातला सुरळीत झाला पाहिजे. बरेच सगळे जे आजार आहेत ते रक्तप्रवाह सुरळीत नसल्यामुळे होतात. आणि समजा एखादा तुमच्या घरामध्ये असा माणूस आहे की बाबा जो चालू नाही शकत, वृद्ध काळाने म्हणा काही म्हणा, तर त्याला नुसतं टॅपिंग करून पण तुम्ही त्याचं शरीर चालतं बोलतं ठेवू शकता. सांध्यांच्या पुढच्या बाजूने, मागच्या बाजूने, दोन्ही बाजूने आपल्याला करायचं आहे. 10 पासून सुरुवात, 10 इकडे 10, इकडे 10, इकडे 10 असं. सांधा सगळे सांधे, हाताचे, पायाचे, मानेचे, शरीर. माझ्याबरोबर तुम्ही करायची सुरुवात करा. समोर फोन चालू ठेवायचा, व्हिडिओ, आणि करायचा आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मागच्या बाजूने 1 2 3 4 5 6 7 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मागचा पुढचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सरळ बाजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. बोट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हात झाला, खांदा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्ही मारताना जसं तुम्हाला पाहिजे तसं मारायचं आहे, आपल्याला जोर नाही काढायचा आहे, पण थोडं सांधा आपला ॲक्टिवेट होतो, इतकं सहन झालं पाहिजे. म्हणजे फार एकदम हळूहळू पण नाही आणि खूप जोरजोरात पण नाही. आता हात. 1 2 3 4 5 6 7, 8, 9, 10. TV बघताना खूप वेळ आपण बसतो एका जागी, त्यावेळेस नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. हा हात पूर्ण झाला, आता हा हात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सरळ बाजू. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10. बोटं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तळहात. 10. हातामध्ये तर खूप जास्त जॉईंट्स आहेत, प्रत्येक बोटामध्ये 3 जॉईंट्स आहेत. 10. खांदा. 1, 2, 3, 4, 5, 6, 9, 10. 10. तुमच्या शरीरातला रक्तप्रवाह पण सतत हलता सुरळीत पाहिजे. खूपशे आपले विकार आहेत जे रक्तप्रवाह सुरळीत नसल्यामुळेच होतात. आता आपण काय आतमध्ये रक्ताला गती देण्यासाठी जाऊ नाही शकत. हा एक प्रकार आहे. तुम्ही तुमचा रक्तप्रवाह सुरळीत करू शकता. तुमच्या शरीराला घाम येतो इतकं हे टॅपिंग केल्याच्या नंतर नक्की करून बघा, कमेंट करून कळवा. आता दोन्ही हात घ्यायचे आणि आपल्याला खांदे आणि मान याच्यामध्ये टॅपिंग करायचं आहे. एकाच वेळी करू शकता किंवा एकदा करून पण चालेल. मी दोन्ही वेळेला मी एकदाच करून दाखवते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मान खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आपलं डोकं, तर डोक्याचा इथे, इथे, इथे 3 भाग झाले. मग कपाळ आणि मग मानेचा थोडा वरचा भाग करूया. झारा मारायचा नाही आहे, पण थोडं प्रेशर आलं पाहिजे. कपाळाचा भाग. करणार आहोत पोटावर टॅपिंग. पोटावर करताना थोडा आपण तळव्याचा वापर करणार आहोत, अशी बोटं नाही मारायची आणि 10 ऐवजी थोडा जास्त काउंट करू शकता. जेवल्यानंतर थोडा ब्रेक घ्या, एक अर्धा तास एक तास जाऊ द्या आणि त्यानंतर करा. पोट रिकामं असेल तर तुम्ही कितीही वेळा करू शकता. करणार आहोत आपण पुढे, बाजूला आणि इकडे आणि मग मागे. बघूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बाजूला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बाजूला. 1, 2, 4, 5, 7, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. मागच्या बाजूला. 1, 2, 3, 4, 5, 6, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 4, 3, 2. शरीरातलं रक्त जोपर्यंत वाहत आहे तोपर्यंत तुम्ही सजीव आहात. ज्या दिवशी ते रक्त वाहायचं कमी होतं त्या दिवशी मग गुठळ्या होतात. मग ती एखादी गुठळी हृदयामध्ये जाते, एखादी गुठळी तुमच्या मेंदूपर्यंत जाते आणि मग काय काय होतं ते सगळं पुढचं नंतर राहिलं त्याच्या आपण बोलणार आहोत. पण तुमच्या शरीरातलं रक्त वाहतं राहिलं पाहिजे. एखादा असा माणूस आहे घरामध्ये जो काही जास्त हालचाल नाही करू शकत आहे, वय झालं आहे किंवा ऑपरेशननंतर किंवा एखाद्या आजारपणानंतर ना माणसं बघा थकलेली असतात आणि मग सतत बसून बसून राहतात, झोपून राहतात किंवा खूप जास्त नैराश्यामध्ये असलेली लोकं पण ना ते कळतं आपल्याला, ती सतत बसून राहायचा प्रयत्न करतात. असं जर कोणी असेल तुमच्याकडे नक्की हा व्हिडिओ शेअर करा, प्रयत्न करा त्यांना मदत करण्यासाठी. तुम्ही जाऊन त्यांचं टॅपिंग केलं तरी पण फरक पडेल. ज्यांना शुगर आहे अशा लोकांनी पोटाचं टॅपिंग करून झाल्यानंतर नक्की कमेंट करून कळवा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आवडला असेल तर. धन्यवाद.